हॅलो सासूबाई, आली का गवळण तिकडे माझी? हा, सकाळ सकाळी सातच्या हा नाही अव तुम्ही हमरी तुमरी येऊ नका, झाला का विषय सांगतो तुम्हाला ते ऐका. मला कोणतरी म्हणलं सासरवाडीचं सगळं बैल बिल मिळत्यात. तिला म्हणलं कशाला उगाच घाट घाल म्हणतात. बहादरने माझ्या माघारी कणी गंजीपालामधले पैसे घेतल्यात, शंभर शंभरच्या दोन नोटा घेऊन कणी सात आठ किलो डाळ घेऊन येऊन चकल्या तरी हिला करायच्यात का? तुम्ही सांगितलं करायच्यात, करपून धुळा केल्या आता. हा, सात आठ किलोची गुळमाट खडुळी करणार म्हणली आणि ते गुळमाट कुठे मीठ घालून गेली त्यात, खराट गोट खडुळी करपून धुळा करून तिकडे कणी बोचकं घेऊन आले सकाळ सकाळी तिकडे पळून. माझं काय चुकलं हो मग? मला एक जण मला सासरवाडीला सगळं मिळतंय. मग मी म्हणलो तिला तसं, तर माझ्यावर लागले हमरी तुमरी येऊन. दोन दिवस तडाखा का नाही, सकाळ सकाळी सातच्या एसटीन तिकडे पळून आली. हा, तिला काय ते समजावून सांगा. आणि ते ना बेंद्राला म्हणलं काहीतरी बैल बिल देतात म्हणून तिकडं सासरवाडीत ना. हा, बैल मला पाहिजेत, जिवंत बैल पाहिजेत. हा, कोसा केला किंवा काजळी खिल्लार मधलंच पाहिजे जातो मला मासे. आणि एक आणि गाय पिन द्या, साधी गाय खिल्लारी. वय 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 पाहिजे, त्याच्या इकडे लिकीला घेणार नाही. हा, अहो आता परत हा आता प्रत्येकानं पाळायला पाहिजे गाय घरात. तिचं दूध बीध सगळं गणी शरीराला चांगलं असतं या. हा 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 ठेवतो. आ, तिला जरा तिथं गणी हा तिथं कामाला झुपा जरा तिला. तिची बहिणीचं मी. वय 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 वय. <laughs>